Good Morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो, नमस्कार. मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहूयात देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूज मध्ये. डोंबिवलीतून मोठी राजकीय घडामोड समोर आली आहे. भाजपाला डोंबिवलीत जोरदार धक्का बसलाय. माजी स्थायी समिती सभापती विकास म्हात्रे आणि त्यांच्या पत्नी माजी नगरसेविका कविता म्हात्रे यांनी भाजपमधील सर्व पदांचा राजीनामा दिलाय आणि विशेष म्हणजे त्यांनी ठाकरे गटात लवकरच प्रवेश करण्याचे संकेत देखील दिले आहेत. या निर्णयाच्या मागे त्यांनी स्थानिक नेतृत्वाकडून सहकार्याचा अभाव आणि विकास कामांसाठी निधी मिळत नसल्याचा आरोप केलाय. विशेष म्हणजे वर्षभरापूर्वी त्यांनी एकदा राजीनामा दिला होता, मात्र आमदार नरेंद्र चव्हाण यांच्या समजुतीनंतर त्यांनी पदावर पुनरागमन केले होते. सांगलीतील कौटुंबिक वादातून पतीने पत्नीचा झोपेत असतानाच लाकडी दांडक्याने डोक्यात बेदम मारहाण करून निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. सदर खुनाची घटना ही सव्वीस जून रोजी पहाटे चार वाजण्याच्या सुमारास घडली. सकाळी हा प्रकार उघडकीस आला आहे. संशयित पतीने आठ आणि दहा वर्षाच्या दोन मुलांसह घटनास्थळावरून पलायन केले. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक संदीप घुगे, उपअधीक्षक विमला एस, पोलीस निरीक्षक सूरज बिजली यांनी घटनास्थळी धाव घेतली. शिलवंती पिंटू पाटील वय तीस असे मृत महिलेचे नाव आहे, तर संशयित पती पिंटू तुकाराम पाटील हा पसार झालाय. सदर पाटील दाम्पत्य गेल्या काही महिन्यांपासून सांगलीतील विजयनगर परिसरातील शाहूनगर येथे राहत होते. दादा भुसे यांनी काल पत्रकार परिषद घेऊन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण तसेच हिंदी भाषेवरील राज्यांची भूमिका याविषयी सविस्तर माहिती दिली. यावेळी बोलताना त्यांनी इयत्ता पहिली ते तिसरी पर्यंत विद्यार्थ्यांना तिसऱ्या भाषेचं मौखिक शिक्षण दिलं जाईल असं सांगितलंय. इयत्ता पहिली आणि दुसरी करिता आपले शिक्षक बांधव मौखिक शिक्षण विद्यार्थ्यांना देतील, पुस्तकही शिक्षकांसाठी असतील. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणातही तिसऱ्या भाषेबाबत हे लिहिलेलं आहे अशी माहिती भुसे यांनी दिली आहे. तसेच तृतीय भाषेची पुस्तकं, या भाषेचं लिखाण, या भाषेचं अध्ययन हे इयत्ता तिसरी पासूनच होणार आहे अशी माहिती दादा भुसे यांनी दिली. राज्यात सध्या हिंदी भाषेची सक्ती आणि मराठी भाषेच्या मुद्द्यावर राजकारण चांगलंच तापलंय. यावरून आता विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. यावरून मंत्री उदय सामंत यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. राज्यात शालेय शिक्षणात हिंदी भाषा सक्तीचे धोरण महाविकास आघाडी सरकारच्या काळात उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना स्वीकारले होते असा दावा त्यांनी केलाय. राज्यात शालेय शिक्षणात हिंदी भाषा सक्तीचे धोरण महाविकास आघाडी सरकारच्या काळात उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना स्वीकारले होते. डॉक्टर माशेलकर समितीचा इयत्ता पहिली ते बारावी पर्यंत मराठी, इंग्रजी आणि हिंदी या तीन भाषा सक्तीने शिकवल्या पाहिजेत असा प्रस्ताव ठाकरे यांनीच कॅबिनेटमध्ये स्वीकारला होता. मात्र आता हिंदी सक्ती नसताना देखील शिवसेना ठाकरे गटाकडून जाणीवपूर्वक हिंदी भाषेवरून राजकारण केलं जात आहे अशी घणाघाती टीका उद्योग व मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी केली आहे. ते बाळासाहेब भुवन येथे आयोजित पत्रकार परिषदेत काल बोलत होते.
राजस्थानच्या चुरू जिल्ह्यातील रतनगड तालुक्यातील लोहा गावात एक धक्कादायक हत्याकांड समोर आले. येथे दोन भावांनी आपल्या भावजींची हत्या केली आहे. यामागचे कारण असे सांगितले जाते की बहिणीने आंतरजातीय विवाह केल्यामुळे भावांच्या लग्नात अडचणी येत होत्या. या संतापातून त्यांनी भावजीलाच ठार केले. या प्रकरणी पोलिसांनी दोन्ही आरोपी भावांना अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृत व्यक्तीचे नाव रामस्वरूप होते आणि तो मूळचा चांदन गावचा रहिवासी होता. रामस्वरूपने काही वर्षांपूर्वी लोहा गावातील एका मुलीशी आंतरजातीय विवाह केला होता. या विवाहामुळे मुलीच्या कुटुंबाला सामाजिक स्तरावर अनेक समस्यांना सामोरे जावे लागले. विशेषतः मुलीच्या भावांच्या लग्नात अडचणी येत होत्या. यामुळे त्यांच्या मनात रामस्वरूप बद्दल राग होता. गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूज मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी हिंदी भाषेच्या सक्तीचा कडाडून विरोध केलाय. काहीही झालं तरी आम्ही सरकारला इयत्ता पहिलीपासून हिंदी भाषा विषय शिकवू देणार नाही, अशी भूमिका राज ठाकरे यांनी घेतली आहे. विशेष म्हणजे सरकारच्या हिंदी भाषेच्या धोरणाला विरोध दर्शवण्यासाठी मनसेचे पाच जुलै रोजी मोर्चाचेही आयोजन केले आहे. पण याच मोर्चाला मात्र ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी विरोध केलाय. राज ठाकरे यांच्या कायद्याप्रमाणे मुसक्या आवळल्या पाहिजे अशी मोठी मागणी सदावर्ते यांनी केली आहे. राज ठाकरे हे शिक्षणाच्या आड येत असून ते अक्षम्य आहेत. हा विरोध म्हणजे सरस्वती आईंच्या विचारांना विरोध करण्यासारखं आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार हे त्रिभाषा सूत्र आलेले आहे. अगोदर बोलतात हिंदी भाषा नको, आता बोलतात हिंदी भाषा सक्ती नको. हा विरोध कशासाठी केला जातोय असा सवाल सदावर्ते यांनी राज ठाकरे यांना केलाय. डोंबिवलीत भटक्या श्वानाने लहान बालकाचा चावा घेतल्याची घटना घडली असून त्यात बालक हा गंभीर जखमी झालाय. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. डोंबिवलीत भटक्या श्वानांचा उपद्रव वाढत असताना पालिका आरोग्य विभागाकडून या श्वानांवर कोणतीही कारवाई केली जात नसल्याने नागरिकांमध्ये नाराजीचा सूर आहे. मंगळवारी सकाळी साडे दहा वाजताच्या दरम्यान मोठा गाव रेतीबंदर भागातील एका घरातील बालक खेळण्यासाठी घराबाहेर पडला होता. हा बालक रस्त्यावर येताच त्याच्या बाजूला काही अंतरावर पाच भटके श्वान उभे होते. हे भटके श्वान आपणास काही करणार नाही त्या विचाराने बालक आपल्या घरासमोरील मोकळ्या जागेत आला. त्याचवेळी एका श्वानाने बालकाच्या दिशेने धाव घेऊन त्याच्या पायाला चावा घेण्यास सुरुवात केली. याचवेळी इतर चार भटके श्वान बालकाच्या दिशेने धावून आले. त्यांनी जमिनीवर पडलेल्या बालकाच्या पायाला, हाताच्या भागाला चावा घेऊन त्याच्या विजारीला पकडून त्याला फरफटत नेले. यात बालक गंभीर जखमी झालाय. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. भटक्या श्वानांच्या या वाढत्या उपद्रवाच्या पालिकेने बंदोबस्त करावा म्हणून या प्रकरणी पालिकेत रहिवाशांनी तक्रार दाखल केली आहे. इराण इस्रायल युद्ध थांबल्यानंतर अमेरिकेच्या ट्रेड वॉरकडे जगाचे लक्ष लागले. अमेरिका आणि चीन दरम्यान ट्रेड वॉर सुरू असताना अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी मोठा निर्णय घेतलाय. डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेने चीनसोबत करार केला आहे असल्याचं स्पष्ट केलंय. तसेच भारतासोबत लवकरच खूप मोठा करार होणार असल्याचेही संकेत त्यांनी दिलेत. बिग ब्युटीफुल बिल कार्यक्रमात बोलताना ट्रम्प यांनी हे विधान केलंय.
इराणचे इस्रायलसोबतचे युद्ध संपले असले तरी तणाव अजूनही कायम आहे. इराणचे सर्वोच्च नेते अली खामेनी यांच्यानंतर इराणच्या नव्या सर्वोच्च नेत्याची निवड झाल्याने इराणच्या इस्लामी राजवटीच्या चिंतेत भर पडली आहे. सध्या इराणचे सर्वोच्च नेते हे शहाऐंशी वर्षाचे असून त्यांच्या उत्तराधिकाराचा मुद्दा अनेक महिन्यांपासून इराणमध्ये आहे. अली खामेनी यांनी अलीकडेच त्यांच्या हत्येच्या कटाची चर्चा असतानाच तीन वारसदारांची नावे जाहीर केली आहेत. परंतु रॉयटर्स अहवालात इराणच्या पुढील सर्वोच्च नेत्याचे नाव उघड झाले. इराणचे सर्वोच्च नेते अली खामेनी यांचे उत्तराधिकारी म्हणून अयातुल्ला रुहोल्ला खोमेनी यांचे त्रेपन्न वर्षीय नातू हसन खोमेनी हे झपाट्याने लोकप्रिय होत आहेत. गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूज मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.